आज बैठक खूप दिवसांनी आमच्या जिल्हा कार्यकारणी घेतली नव्हती तेव्हा जेव्हा लोकसभेनंतर पण आज बघितलं काल परवा आमच्या शिवसेनेच्या शिवसेना नेता नेत्या नेत्यांच्या बैठका ने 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 आल्या त्यामध्ये आम्हाला असं आलं समजलं आता हे इलेक्शन द्या डिक्लेअर केलं आहे कोर्टाने चांगला संदेश दिला त्यासाठी परवा मिटी केली आज चांगल्या बैठकीला सगळे जे सगळे पदाधिकारी उपस्थित होते शहराचे होते चांगल्या पद्धतीने होते सगळ्यांना आधी दिले की आता निवडणूक जे लागतील त्या आजच्या ज्या होणाऱ्या निवडणुका आहेत ज्या कार्यकर्त्यांच्या निवडणूक आहेत सगळ्यांनी कार्यकर्त्यांनी सज्ज व्हा सांगायला बैठकी चांगली जायची अंतर्गत असं नाही आता मगाशी मला दोघं तिकडे तुम्ही पण तिथे होतं आता तुमच्यापासून काय लपून चालणार नाही पण काय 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 पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की वरच्या जे पदाधिकारी त्यांनी आमचा ताळमेळ व्यवस्थित ठेवला तर आम्ही सगळे शिवसेनेक चांगले आदेश आम्ही आदेश पाळणारे शिवसेनेक आहे सादरणीय पक्षप्रमुखांचा आदेश पाळणारे शिवसेनेक

जे ज्यांना शिवसेनेने मत केलं घेतलं जवळपास आता मगाशी टी मी म्हटलं तर उदाहरण सांगितलं तुम्हाला आले गेले शिकेत आहे बाकी शिवसेना उद्धव साहेबांची आणि बाळासाहेबांची जे शिवसेना आहे ते सगळेच्या सगळे जागेवर आहे के पाजी पाजी दी दी ते केलं ते आपल्या जवानांचं खरोखर कौतुक पाहिजे आणि त्या कौतुक आता आम्ही धावळा नाक्याजवळ आता वाटप करणार होतो आणि हे करायलाच पाहिजे पाकिस्तानला हा धडा चांगल्या पद्धतीने शिकवलाच गेला पाहिजे जी ताळवे करता दादा विचारे गेलेले पर्यटक गेले त्यांना मारून काय मिळालं त्यांना दाखवायचं दाखवायचंच हा ह्याच्यापेक्षा मोठा चांगला झटका पाकिस्तानला द्यायलाच पाहिजे आणि दिला गेलाच पाहिजे आमचे भारतीय जवान आपण पाहत आहात मौळा न्यूज ट्वेंटी फोर सर्वसामान्यांचा बुलंद आवाज